गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज मी माऊलींसाठी नैवेद्य बनवला आहे. दर गुरुवारी मी असा नैवेद्य बनवते. याच्यामध्ये भाकरी, झुणका, मिरचीचा ठेचा आणि एखादा गोड पदार्थ बनवत असते. तर आता प्रथम आपण इथे भाकरी बनवूया. ज्वारीची भाकरी आहे, त्यासाठी मी इथे दोन वाट्या पीठ घेतलं आहे ज्वारीचं आणि आता ते छान पाणी लावून तिंबून घेत आहे. हे पहा, असं छान मऊसूत करून घ्यायचं आहे. एका भाकरीचा गोळा मी घेतला आहे. आता ही भाकरी आपण थापूया. Swadgatha या माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मग पुढील रेसिपींचे तुम्हाला नोटिफिकेशन्स येत राहतील. आता ही भाकरी माझी थापून झाली आहे. पिठाची बाजू आहे ती वर करत आहे. आता त्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाणी सुकल्यासारखं झालं की पा-, भाकरी उलटून टाकायची आहे आणि दुसऱ्या बाजूने छान शेकून घ्यायची आहे. हे पहा, आता मी उलटून टाकत आहे. आता ही भाकरी मी दुसऱ्या बाजूने पण शेकून घेते आणि मग आता काय करायचं आहे, वरची बाजू होती ना तर ती गॅसवर ठेवायची आहे अशी आणि भाजून घ्यायची आहे. भाकरी पहा कशी टम्म फुगते आहे, अशी छान भाजून घ्यायची, मस्त फुगली आहे. आता ही मी भाकरी काढून घेते आणि दुसरी भाकरी करून घेते. हे पहा, ही थापून झाली आहे. आता मी तव्यावर शेकायला टाकत आहे. ज्यांना भाकरी जमत नाही आणि ज्या कोणी नवशिके असतील त्यांनी यातून शिकून घ्यावे. आता आपण मिरचीचा ठेचा बनवून घेऊया. तर कसा बनवायचा बघूया. थोडंसं तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल असं छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहे. जिरे छान तडतडले, फुलले की त्याच्यामध्ये मी या पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या टाकत आहे. त्याच्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळी घेतली आहे, ते टाकायचं आहे आणि थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे, छान टेस्ट येते. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे आणि परतून होत आहे असं वाटल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता हे मीठ टाकून पण सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा सगळा जिन्नस आहे या खलबत्त्यामध्ये काढून घेते आणि हे दगडी पाटा वरवंट्यावर मी वाटून घेत आहे.
मिक्सरपेक्षा याच्यावर वाटलं तर चव छान येते, पण तुमच्याकडे जर नसेल हा पाटा वरवंटा तर तुम्ही डायरेक्ट मिक्सरवर करू शकता. त्याच्यामध्ये आता थोडंसं शेंगादाण्याचा कूट घातला आहे. हे शेंगादाणे मी भाजून घेऊन मग मिक्सरवर कुटलेले आहे. मिरचीचा ठेचा झाला. आता आपण झुणका बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी एक वाटीभर बेसन घेतला आहे. या बेसनमध्ये पाणी घालून मी खालीच याची पेस्ट बनवून घेत आहे. घट्टच बनवायचे आहे, पातळ नाही करायची आहे, कारण आपल्याला झुणका बनवायचा आहे तो थोडासा घट्टच असतो. हे पहा अशी. आता आपण याची फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी इथे तेल घेतलं आहे थोडंसं आणि ते गरम झालं की आता फोडणी करून घेते. त्याच्यामध्ये मोहरी टाकते. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये आपण जिरं टाकून घेऊया. जिरं पण छान फुलली जातील. आता त्याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं टाकून घेते. ती पण छान अशी परतून घ्यायची आहेत. मस्त खमंग फोडणी बसली आहे. आता त्याच्यामध्ये आल्याचे तुकडे करून घेतले आहेत बारीक, ते टाकले आहेत. बारीक किसून घेतलं तरी चालेल आलं. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची सुद्धा टाकू शकता, वाटलेली मिरची. हळद आणि हिंग टाकून घेऊया, पण मी लाल तिखट टाकून हा झुणका बनवत आहे. आता हे असं छान परतून झालं की याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया, अर्धी वाटी. आता या पाण्याला अशी छान उकळी येऊ द्यायची आहे. गार पाण्यामध्येच पीठ नाही टाकायचं आहे. एक चमचा लाल तिखट टाकते आणि स्वादानुसार मीठ टाकून घेत आहे. आता हे छान सगळं एकत्र मिक्स करून याला छान अशी उकळी आली या पाण्याला की आपण खाली बेसन जे कालवून पेस्ट केलेली आहे ते टाकून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे सगळं टाकून घेऊन मी छान असं सगळं परत हलवणार आहे आणि एकत्र सगळं हलवून आता ते पाणी आटत येईल आणि घट्ट घट्ट व्हायला सुरुवात होईल. आता त्याच्यावर मस्त झाकण टाकून द्यायचं आणि रट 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 अशी छान दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. तर झाला झुणका तयार. आता हा झुणका झाल्यानंतर आता पुढचं आहे आपल्याला बनवायचं, तो म्हणजे मी आज शिरा बनवत आहे, गोडाचा शिरा. तर त्यासाठी काय करायचं आहे, आधी कोरडा रवा भाजून घ्यायचा आहे तूप न टाकता. तो असा छान भाजून झाला की मग त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि मग तो तुपासकट भाजून घ्यायचा आहे. इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका.
हे पहा, आता रवा भाजून झाला की मी त्याच्यामध्ये दोन वाटी दूध टाकलं आहे आणि एक वाटी साखर. एक वाटी रवा घेतला होता म्हणून मी एक वाटी साखर घेत आहे. गोडाचा पदार्थ आहे त्याच्यामुळे जेवढं गोड घ्यायचं आहे तेवढ्या प्रमाणातच घ्या. कमी साखर घेतली, कमी गोडाचा केला वगैरे असं करू नका. खाताना तुम्ही कमी घेऊन खा, पण बन पदार्थ बनवताना तेवढं जे जेवढं एक्सपेक्टेड साखर आहे त्याला तेवढी ती टाकलीच पाहिजे. आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकले आहे, अर्धा चमचा वेलची पावडर पण टाकत आहे आणि आता हे सगळं मिक्स करून छान शिरा बनवून झाला आहे. आता मी नैवेद्याचं ताट भरत आहे. भाकरी घेतली आहे ज्वारीची, त्याच्यानंतर मिरचीचा ठेचा, झुणका आणि आपण केलेला गोड पदार्थ शिरा. दरवेळी मी वेगवेगळा गोड पदार्थ बनवते, तर तुम्ही पण नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या स्वादगाथाला. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी आपली खूप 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 आभारी आहे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.